मी अठ्ठावीस तारखेला मागच्या महिन्याच्या गुजरातमध्ये होतो, भरूच जवळ एका खेडूत समाजाच्या संमेलनाकरता गेलो होतो. तिथेही परिस्थिती फार भयानक आहे. एम एस पी देशात कुठेही कापसाला मिळत नाही आणि C C I ची खरेदी अजून सुरू झालेली नाही. आपल्याकडे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा असं सांगितलं गेलेलं आहे. त्यांनी एक वेबसाईट दिलेली आहे, एक ऍप तयार केलेला आहे म्हणतात C C I, पण त्याच्यावर जाता येत नाही शेतकऱ्यांना. अनेक ठिकाणी नेट नाही आहे, अनेक ठिकाणी हँगओव्हर होतो आहे. मला असं वाटतंय तुमच्या माध्यमातून मी आत्ताच हे सांगून ठेवतो सरकारला की यंदा एम एस पी मिळणार नाही आहे हे स्पष्ट आहे कापसाला, सोयाबीनला. मग तुम्ही सरळ सरळ अशी घोषणा का करत नाही की शेतकऱ्यांनो तुम्ही तुमचा सातबारा घेऊन या, आधार कार्ड घेऊन या आणि तुमचं सगळा शेतमाल आम्ही एम एस पी ने विकत घेऊ. हे करायला काय हरकत आहे मला हे समजत नाहीये. यंदा उत्पादनही कमी आहे आणि भावही कमी आहे.